पालकमंत्री म्हणून नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या की कुठलाही दिसाळपणा आज चालणार नाही हो आणि जिल्ह्यावासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेले ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या गोष्टींवरती विचारून त्याच्यावर काम होऊ शकतं हे जिल्ह्यावासी यांना दिसतात रस्ते शाळा दिसतील आपण मानव विकास निर्देशांक जो आहे आपण घालून तिसऱ्या नंबरला तो वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय जर डोळे उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे अनेक गोष्टी आहेत आता एवढ्या तुम्ही एवढ्या वेळ वेट बघित केली आहे चार पाच तुम्हाला लवकरच होईल नवीन पण लवकर होईल सगळ्या समित्या कमिट्या बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही एस पी सिंग होते त्यांनी पॉपी मुक्ती अभियानाची राबवणे सुरू केली मात्र गंगाखेडमध्ये एकेका ह्याच्यावर आठ आठशे साडे आठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय याच्यावर का नियंत्रण होईल आणि डायरेक्ट बारावीला गेल्यानंतर जेव्हा म्हणजे पहिलीपासूनच शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कॉप्या कराव्या लागतात म्हणून दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषद मध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि कॉपी सुद्धा कंट्रोल बघा पहिली पालकमंत्री म्हणून नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या की कुठलाही दिसाळपणा चालणार नाही आणि जिल्ह्यावासियांना वासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेले ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल एक जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींवरती विचारून त्याच्यावर काम होऊ शकतं हे जिल्हावासीयांना दिसत आहे रस्त्यांचा मोठा प्रश्न शाळा दिसतील आपण मानव विकास निर्देशांक जो आहे आपण घालून तिसऱ्या नंबरला तो वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय जर डोळे उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे यासाठी प्रयत्न अनेक गोष्टी आहेत आता एवढ्या तुम्ही एवढे वेळ वेट बघितलं केली आहे चार पाच तासाच आहे तुम्हाला लवकरच होईल नवीन पण लवकर होईल सगळ्या समित्या बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही एस पी सिंग होते त्यांनी पॉपी मुक्ती अभियानाचं राबवणे सुरू केली मात्र गंगाखेडमध्ये एकेका ह्याच्यावर आठ आठशे साडे आठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय याच्यावर याच्यावर नियंत्रण होईल आणि डायरेक्ट बारावीला गेल्यानंतर जेव्हा म्हणजे पहिलीपासूनच शिक्षणाकडे दुर्लक्ष होत तेव्हा कॉप्या कराव्या लागतात म्हणून दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषद मध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि कॉपी सुद्धा कंट्रोल त्याच्यामध्ये बघा पहिली पालकमंत्री म्हणून नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या की कुठलाही दिसाळपणा चालणार नाही आणि जिल्ह्यावासियांना वासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेले ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या गोष्टींवरती होऊन त्याच्यावर काम होऊ शकतं हे जिल्ह्यावासीयांना दिसत आहे शाळा दिसतील आपण मानव विकास निर्देशांक जो आहे आपण घालून तिसऱ्या नंबरला तो वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय जर डोळे उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे अनेक गोष्टी आहेत आता एवढ्या तुम्ही एवढ्या वेळ वेट बघित आहे चार पाच तुम्हाला लवकरच होईल नवीन पण लवकर होईल सगळ्या सगळ्यामध्ये बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही एस पी सिंग होते त्यांनी कॉपी मुक्ती अभियानाचं सुरू केली मात्र गंगाखेड मध्ये एकेका याच्यावर एक आठ आठशे साडेआठशे आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय नियंत्रण होईल आणि डायरेक्ट बारावीला गेल्यानंतर जेव्हा म्हणजे पहिलीपासन शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कॉप्या कराव्या लागतात म्हणून दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषद मध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि कॉपी सुद्धा कंट्रोल केल्या जातील Gracias. <coughs>